संदीप यांना जबरदस्ती त्यांच्या कारमध्ये पाठीमागे बसून त्यांचे अपहरण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन व हातातील सोन्याची अंगठी व रोख रक्कम असा माल घेऊन संदीप पारधी यांना कल्याण बायपास येथे उतरवून आरोपी फरार झाले होते. जबरी चोरीतील फरार असलेल्या अट्टल गुन्हेगाराला पकडण्यात पालघर पोलिसांना यश आले आहे. तलासरी येथे 20 एप्रिलला तलासरी येथून 38 वर्षीय संदीप भैयालाल पारधी हे त्यांच्या ताब्यातील मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक MH 48 CT 7578 उपलाट कलबटपाडा येथे थांबवली असता 3 अज्ञात आरोपींनी आपापसात संगमत करून संदीप यांच्या गाडीसमोर मोटरसायकल आडवी लावून संदीप यांना जबरदस्ती त्यांच्या कारमध्ये पाठीमागे बसून त्यांचे अपहरण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन व हातातील सोन्याची अंगठी व रोख रक्कम असा माल घेऊन संदीप पारधी यांना कल्याण बायपास येथे उतरवून आरोपी फरार झाले होते. तर अज्ञात आरोपी विरुद्धात तलासरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 57/2025 भारतीय न्याय संहितेचे कलम 309(4) 140(3) प्रमाणे 22 एप्रिलला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेच्या तपासादरम्यान 5 मेला 29 वर्षे विशाल तांदळे या आरोपीला अटक करण्यात आली होती व त्याच्याकडून गुन्ह्यातील मारुती स्विफ्ट डिझायर कार, सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 5,05,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. तसेच या गुन्ह्यातील समीर जाधव हा आरोपी गुन्हा घडल्यापासून 2 महिन्यांपासून फरार होता. तर फरार आरोपीचा शोध सुरू असताना गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा ठाव ठिकाणा शोधून 17 जुलैला पुणे येथील मंचर येथून समीर जाधव याला ताब्यात घेऊन काल 18 जुलैला अटक करून प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी डहाणू न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी समीर जाधव याचा अभिलेख तपासला असता त्याच्या विरुद्ध यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, शरीराविरुद्धचे गुन्हे, हत्यार बाळगणे असे एकूण 10 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरले, उपविभागीय पोलीस अधिकारी अंकिता कनसे यांच्या मार्गदर्शनाखाली तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय गोरड तसेच तलासरी पोलीस ठाणे यांनी पार पाडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल चिंदे तसेच तलासरी पोलीस ठाणे करत आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari.